राज्यामधील माझ्या शेतकऱ्यांची इतकी दुरावस्था चालू आहे. आज कांद्याला हमी भाव नाही. कांद्याला कधी कधी सांगितलं जातं की आज कांद्याला बाजार भाव वाढून दिले, 4 दिवसांनी ते बाजार भाव ढासळले जातात. ही परिस्थिती. आमचं मागणं एकच आहे, कांदा असो, कपाशी असो, सोयाबीन असो, आम्हाला हमी भाव मिळाला पाहिजे. आणि त्याचबरोबरीने शेतकऱ्यांच्या निगडीत जो व्यवसाय आहे तो म्हणजे आमचा दुधाचा व्यवसाय शेतकऱ्यांचा आहे आणि आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. म्हणजे आमचं म्हणणं आहे कमीत कमी आमच्या दुधाला 40 रुपये रेट मिळाला पाहिजे. आज आम्ही फक्त या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आज आंदोलन करतोय, पण हे आंदोलन आम्ही राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी सुद्धा लाखो लोकांना घेऊन, लाखो शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं जाईल, हे सगळ्यात महत्वाचं आहे. अरे प्रशासनाचा तर मी धिक्कार करतो. जर आज आम्ही शेतकऱ्यांसाठी, दुधासाठी, कांद्यासाठी, कपाशीसाठी, सोयाबीनसाठी आम्ही आंदोलन करणार, शांततेच्या मार्गाने करणार, म्हणून रात्री कलेक्टरने जमावबंदीचा आदेश जारी केला. अरे हे कुठली घटना? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, जे संविधान लिहिलं, त्यामध्ये आपल्याला आपल्या न्यायासाठी आणि आपल्या अधिकारासाठी भांडण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि जर आपल्याला या ठिकाणी जमावबंदीसारखा कायदा लागू केला जातो, ही गोष्ट चुकीची आहे. म्हणजे प्रशासनाने सुद्धा किती दबावापोटी प्रशासनाचं काम चालू आहे हे सुद्धा पाहायला मिळतं. आम्ही 4 तास झाले आम्ही या ठिकाणी अनेक जिल्ह्यातले शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे, पण प्रशासनातला कुठला माणूस सुद्धा या ठिकाणी, अधिकारी सुद्धा या ठिकाणी भेट देण्यासाठी आला नाही. शेवट आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहे, आमचा शेतकऱ्यांशी आमचं नातं आहे, आमचा शेतकरी सुखी झाला पाहिजे या भावनेतून आम्ही या ठिकाणी बसलोय. जर प्रशासनातलं कुणी आलं नाही तर आम्ही वेळेप्रसंगी गेट तोडून सुद्धा आत जाण्याची आमची तयारी असेल, नाही तर आम्ही या ठिकाणी ठिय्या मांडू, आम्ही या ठिकाणी बसून राहू, ही सुद्धा आमची तयारी असणार आहे. शेवट.